नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज तुम्ही बघतच असताना आज थोडा लुक वेगळाच वाटतोय ना. तर आज आहे संक्रांत. तर संक्रांतीच्या सगळ्यांना, सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलींना गोड गोड शुभेच्छा. तर संक्रांत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आहे का नाही. तर इथं काम आवरलेलं आहे आता, म्हणजे देवपूजा झाली आणि स्वयंपाक पण निम्मा अर्धा आवरला आहे, निम्मा अर्धा करायचा आहे. पण मी काय केलं माहिती आहे का, स्वयंपाक करता करता थोडं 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 हे केलं. तर म्हणजे इकडं काही शिजत आहे तवर काही इकडं आवरलं, काही इकडं आवरलं. वाण पण करून ठेवलं, तुम्हाला दाखवते. तर आमच्या इकडं व्यवसायाला जायला तर अशा पद्धतीने व्यवसायाला वाण करतात. याच्यात पूर्ण जेवढं भाज्याला काल घातलेलं असतं ना तेवढं मटेरियल घालतात आणि एक्स्ट्रा म्हणजे याच्यात ऊस पण घालतात. तर तुम्हाला दाखवतेच माझा स्वयंपाक झालेला पण जेवढं झाला आहे तेवढा. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर बघा आता पीठ बीठ मळून ठेवलं आहे. इथं पुरण गार होण्यासाठी मोठ्या परतीतच ओतून ठेवलं होतं परतलेलं. तर मोठ्या परतीत पांगून ठेवलं, म्हणलं गार होईल. तर इथं भज्याचं पीठ मळलेलं आहे आणि कुरड्या तळायचं काम चालू आहे. तर भात पण झालेला आहे आणि आमटी पण झालेली आहे. तर बघा आमटी लांबूनच छान वास येतोय. तर या जेवायला. अजून आता फक्त थोडंसं गुळणी ठेवायचं राहिलं आणि पोळ्या करायच्या.
तर मैत्रिणींनो, आजची घाई म्हणजे सगळ्या बायकांमागं असते स्वयंपाक करणे, स्वतःचं आवरणे, घरातलं आवरणं, देवपूजा बिजा सगळं आणि शिवाय व्यवसायाला जायचं. सगळ्या बायांची हीच घाई चालू असते. तरी पण प्रत्येक स्त्री, प्रत्येक बाई स्वयंपाक मात्र एवढा आवडीने करते, एवढा आवडीने करते. तर स्वयंपाकात पण टेस्ट तितकीच येते. आणि इथं बघा माझं भजे काढायचं काम चालू आहे. तर आजचे भजे खूप छान झाले होते. आणि थोडंसं इकडं उरकूस तर इकडं काही काम, इकडचं काही करते, काही इकडं काही करते, असं करून करून मी आज स्वयंपाक म्हणजे काय म्हणतात ना, भात आणि ते शिजूस तर, आमटीला उकळी येऊस तर मी थोडेसे घाल दागिने घाल, हे कर, देवपूजा, असं मध्ये मध्ये दुसरं पण काम आवरलं. कारण कुंकून ना कुंकून आज आवरायची घाई असती आणि आज काय म्हणतात ना, एक वेगळंच उत्सुकता असती आवरायची, मेकअप करायची, वेगवेगळ्या पद्धतीने नटायची. तर त्याच्यासाठी चाललेली घाई. तर चला, ब्लॉगला तसं कंटिन्यू करा. पुढं कसं आवरलं आहे काय ते तुम्हाला तर कळणच. <clears throat> कारण आज कितीही काम असलं ना घरात तरी पण एक 5 मिनटं का होईना माणूस स्वतःसाठी आवरतच काढतच. तर ते निवदं झाले आणि 2-3 पोळे केल्या. तर पोळ्या काही जास्त खात नाही तर.
स्वयंपाक बिपाक झालाय आता, ताटबीट केले हे बघा ओसायला.
तर चला बघा इथं आता हिच्या वॉईसमध्ये.
आणि आता आहे ना आवरते आणि कसा वाटतोय माझा लुक तर तुम्हाला दाखवते. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि अगोदर आवरलं ना तर जायच्या टायमाला व्यवस्थित राहत नाही ओसायच्या टायमाला, त्याच्यामुळं मग आज काय आवरलं नाही मी. आधी सगळा स्वयंपाक करून घेतला आणि मग आता ओसून आले की मग जेवण करायचं होय की नाही. तर आज काय सगळ्यांच्याच इथं पुरणपोळ्याचा स्वयंपाक असणार आहे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. तर नथ मी पहिल्यांदा घातली, मी अजून म्हणजे मला आहे ना घालायला आवडत पण नव्हती आणि मी घातली पण नव्हती, पण आता केलीच तर म्हणलं चला बघू घालून कशी दिसती. तर घातली, पण ती अशी पालथीच पडती, अशी राहिली पाहिजे ना. तर आवरते आणि माझा फायनली लुक कसा असेल तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा. चला मग तोपर्यंत बाय. झाले मी तयार, बघा माझा लुक. आणि त्या दिवशी घेतलेली साडी तुम्ही तर बघितलीच असेल कशी आहे. तर तुम्हाला पूर्ण लुक दाखवते एक मिनटं. तर झाले सगळं आवरून बी, ओसून बी, फोटो घेतले थोडे थोडे मध्ये मध्ये शूट. तर असा आहे माझा आजचा लुक, तुम्हाला दाखवलाच. तर साडी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आवडली का हो?
हा, लय भारी.
चांगली का? त्यांच्यात लय भारी. तर आज तर सगळीकडं तेच असणार आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक, बायांची गडबड, याला जायची नाही का, ओसायला जायची, त्याची सगळी घाईच असणार आहे, गडबडच असणार आहे. तर त्याच्यामुळं आजचा सगळ्यांचा ब्लॉग हेच असणार आहे. तर ब्लॉग चांगला वाटला कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझी साडी माझ्या अंगावर कशी वाटते ते पण नक्की सांगा.
तर अशी होती आजची धावपळ संक्रांतीची. आणि तुम्ही म्हणता रोजच्या ब्लॉगमध्ये एकतरी शब्द असतो धावपळ, तर माझ्या तोंडातच तो शब्द पडलेला आहे धावपळ. काही काम करायचं असलं का म्हणत असते धावपळ झाली आणि धावपळ चालू आहे, असं माझ्या तोंडातच तो शब्द आहे. तर आजचा संक्रांतीचा सण कोणाला कसा गेला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा लुक पण कसा वाटतोय तो पण मला नक्की सांगा. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. भरपूर अशा रील्स काढल्या, छोटे व्हिडिओ काढले आणि आता साज उतरून ठेवायचं इतका कंटाळा आला, इतका कंटाळा आला आहे ना. पण आता साज घेऊन हिंडा कुठं आता, आज झाला सण आहे का नाही. शेतकऱ्याचं कसं असतं, कुठून आलं की लगेच काढून टाकणे आणि आपल्या आपल्या उद्योगाला लागणे. तर इथं चारा खात्यात गाया आणि मालकाचं चाललं औषध लावायचं काम. गायांना त्या कारोडीला ना इतके गोचिडं झालेत, इतके गोचिडं ना, तर त्यांना मी 2 दिवसापासून ओरडत होते, गोचिडाला औषध लावा, औषध लावा. तर तेव्हा ते आज गोचिडाला औषध लावू राहिलेत, शेळ्या करडं ओरडू राहिलेत. चला आता लय वेळेचं झाला नटाफाटा फोटो काढणे हे आहे का नाही. आता आपल्या बघावं लागेल घरचा उद्योग. तर आता हे साज शृंगार उतरीते, जिथले तिथं परत ठेवून देते आणि मग जावं लागते ना एखाद्या वेळेस शेळ्या घेऊन चारायला. झाली संक्रांत. एक सारा काय म्हणतात ना, किती मेकअप करून आवरून सारा अर्धा तास नाही भेटत इकडे तिकडे फिरायला, पण तेवढ्यासाठी किती हे राहतं ना, आवरा फिरा, हे करा ते करा, स्वयंपाक करायचाच, स्वतःचं आवरायचंच. किती का बरं दिलं असं देवाने सगळे बायांना. बायांनी स्वयंपाक करायचा, बायांनीच नवऱ्यासाठी व्यवसायाला जायचं, ते पण नवऱ्याला घरी जेवायच्या आधी सोय करायची आणि आपण बिगर चपलाचं व्यवसायाला जायचं. असं कोणता न्याय आहे काय माहिती. पण <clears throat> जाऊ द्या, चला, जी परंपरा आली ती पुढं पाळणं गरजेचं असतं आहे का नाही, सगळ्यांसाठीच चांगलं असतं. तर काय म्हणतात ना, आता एक तर पहिलं जे पहिल्यासारखं होतं ते सगळं कालबाह्य होत चाललं आहे आणि नवीन पिढीचं वेगळं वेगळं येऊ राहिलं आहे. पण एवढं तरी बरं आहे का सणाची परंपरा प्रत्येकजण पाळतं आणि तसं करतं आहे की नाही. तर चला, झाली आपली संक्रांत आता. मग काय आवरावं लागन आणि काढून ठेवावं लागन आता हे सगळं आणि जावं लागन. तर मला वाटत नव्हतं साडीचा कलर एवढा छान वाटेल माझ्या अंगावर, पण छान वाटतोय. मला तर आवडला. तुम्हाला कसा वाटतोय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आले मी माझ्या ओरिजिनल लुकमध्ये, रोजच्या आहे तशा. आणि आता थोडासा आराम करते एक 5-10 मिनटं आणि शेळ्या घेऊन जाते. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा बरं का, then करून. ब्लॉग सगळा बघताना पण लाईक करायचं विसरताना, त्याच्यामुळे सांगते लाईक करा. तर हीच असते मग शेतकऱ्याचा सण. तुम्ही ऐकता ना रोज रोज धावपळ धावपळ धावपळ, मग हेच असतं धावपळ करून ना. असं आवरायचं, असं मेकअप उतरून टाकायचं का चालले रानात. तर सगळं उतरून टाकलं आहे मेकअप आणि आता जायचं शेळ्या घेऊन. या कानातल्याची थोडी फिरकी डिल्ली वाटते. कानातले बिनातले सगळे काढून टाकले, कारण काय होतं माहिती आहे का, तसंच गेलं का रानात तर कुठं रानात साखळी बिकळी गुंतून तुटून पडायची भीती वाटते. एक तर आता काय म्हणतात ना, सोन्याला जसे भाव भाव झाला आहे का भावा झाला आहे काय माहिती, असं झालं आहे. आणि मग त्याच्यामुळं आपलं जपलेलं बरं आहे का नाही. घातलं घडीभर, टाकलं काढून आणि आले माझ्या हाय त्या रिअल लुकमध्ये. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर मैत्रिणींनो, इथं मी माझा पूर्ण लुक दाखवत होते तुम्हाला, साडी कशी वाटते दाखवत होते. तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये मला ह्या अंगावर साडी कशी वाटत होती. आणि दीदीला बोलवलं होतं शूट घेण्यासाठी, तर तिने घेतला थोडासा. आणि तो अगोदर देवाला ओसरलं घरात आणि तुळशीला. तर ही तर आपली रोजचीच म्हणजे दरवेळची पूजा असते का आधी तुळशी, घरातले देव तुळस आहे का नाही, मग बाहेर. तर अशी तुळशीची पूजा केली. आणि समोर ते केळाचं घड बघा किती छान दिसतो तिथे लोंबलेला. तर थोडंसंच दीदीला तेवढं शूट घ्यायला लावलं. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल.